संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या सर्व आरोपींना शिक्षा होणारच, गुंडगिरी खपवून घेणार नाही, बीडमधल्या कार्यक्रमातनं मुख्यमंत्री फडणवीसांनी सुनावलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे बाहुबली. आष्टीमधल्या कार्यक्रमात आमदार suresh dhas यांच्याकडनं फडणवीसांचं कौतुक. मेरे पास फडणवीस है असं म्हणत डायलॉग बाजी. राहुल सोलापूरकरांच्या शिवरायांवरील वक्तव्यावरनं उदयनराजे संतापले. सोलापूरकरांना गोळ्या घातल्या पाहिजेत, चुकीला माफी नाही, उदयनराजे यांचा इशारा. संजीव राजे आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांच्या सातारा आणि पुण्यातल्या घरांवरती आयकर विभागाचे छापे. निवडणुकीत राष्ट्रवादीचं काम केलं म्हणून कारवाई केली का, रोहित पवारांचा सवाल. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंचा न्यायालयामध्ये स्वतंत्र हस्तक्षेप अर्ज दाखल. आपली ही बाजू ऐकण्याची मागणी, तर आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशीची गरज काय, हायकोर्टाचा याचिकाकर्त्यांना सवाल. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हबप शिरीष महाराज मोरेंची गळफास घेऊन आत्महत्या. 32 लाखांचं कर्ज असल्यानं आत्महत्या. देहू गावावर कोसळला दुःखाचा डोंगर. मराठवाड्यातल्या कानाकोपऱ्यात पाणी पोहोचवणार, पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं आश्वासन. तर पुढच्या 5 वर्षात घरगुती आणि औद्योगिक विजेचे दर कमी करणार असल्याचं विधान. संभाजीनगरमधनं अपहरण झालेल्या बिल्डरच्या मुलाची सुखरूप सुटका. 2 कोटींच्या खंडणीसाठी केलं होतं अपहरण. 19 तासांनंतर मुलाची सुटका. शिर्डीच्या साई मंदिरामध्ये उद्यापासून मोफत भोजनासाठी कुपन देण्यात येणार. भक्तांच्या सोयीसाठी साई संस्थांचा निर्णय. पोल ऑफ पोलनुसार दिल्लीमध्ये काटेकी टक्कर. भाजपाला 37 ते 43 जागा तर आपला 27 ते 34 जागा मिळण्याचा अंदाज, तर काँग्रेसचं पानिपत होण्याची शक्यता. 70 जागांसाठी 57.70% मतदान. 8 फेब्रुवारीला लागणार निकाल.